नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक सहा जून. आज आपण कोणत्या बाजार समितीमध्ये कांद्याला सर्वात जास्त बाजारभाव मिळाला आहे ते या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. हे आता जाहीर झालेले ताजे बाजारभाव आहेत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात पहिली बाजार समिती आहे कोल्हापूर. आवक एक हजार आठशे बावन्न क्विंटलची, किमान दर सातशे, कमाल दर दोन हजार सातशे आणि सर्वसाधारण दर आहेत एक हजार सातशे. पुढील बाजार समिती खेडचाकण, आवक दोनशे क्विंटलची, किमान दर एक हजार पाचशे, कमाल दर दोन हजार पाचशे आणि सर्वसाधारण दर आहेत दोन हजार. पुढील बाजार समिती सोलापूर, आवक आठ हजार पंचावन्न क्विंटलची, किमान दर शंभर, कमाल दर तीन हजार पाचशे आणि सर्वसाधारण दर आहेत एक हजार आठशे. पुढील बाजार समिती पुणे, आवक सात हजार सातशे चौपन्न क्विंटलची, किमान दर आठशे, कमाल दर दोन हजार सहाशे आणि सर्वसाधारण दर एक हजार सातशे. पुढील बाजार समिती पुणे खडकी, आवक पंचवीस क्विंटलची, किमान दर एक हजार दोनशे, कमाल दर एक हजार आठशे आणि सर्वसाधारण दर आहेत एक हजार पाचशे. पुढील बाजार समिती इस्लामपूर, आवक पन्नास क्विंटलची, किमान दर एक हजार पाचशे, कमाल दर तीन हजार आणि सर्वसाधारण दर आहेत दोन हजार दोनशे. पुढील बाजार समिती पुणे मोशी, आवका पाचशे सत्याऐंशी क्विंटलची, किमान दर आठशे, कमाल दर दोन हजार आणि सर्वसाधारण दर आहेत एक हजार चारशे. पुढील बाजार समिती पुणे पिंपरी, आवका तीन क्विंटलची, किमान दर एक हजार सहाशे आणि सर्वसाधारण दर पण एक हजार सहाशे. तर शेतकरी मित्रांनो, असे संपूर्ण शेतमाल पिकांचे ताजे बाजारभाव जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.